जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, एकंदरीत 22 तारखेला जे काही मैदानी चाचणी झालेली आहे पुणे ग्रामीण आणि छत्रपती संभाजीनगर ग्रामीण महिला उमेदवारांची, त्यांची मार्कांची लिस्ट आलेली आहे. त्याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. टॉपर कोण आहेत, कोणाला किती मार्क मिळाले आहेत, जागा किती आहेत, किती कॉम्पिटिशन झालेलं आहे आतापर्यंत, त्याबद्दल सुद्धा चर्चा करणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर बघा मित्रांनो, पहिली जी काही लिस्ट आलेली आहे, आपण पुणे ग्रामीणची लिस्ट आहे ही, इथे बघू शकता तुम्ही. 22 तारखेला ग्राउंड झालेलं आहे. जवळपास भरपूर मुलांची मोठी लिस्ट आहे. एवढ्या मुलांना मार्क मिळालेले आहेत. अशा पद्धतीने टॉपर मुलं आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. आणि याच्यामध्ये एक टॉपर मुलगा आपल्याला भेटलेला आहे जो काही 50 पैकी 50 मार्क घेतलेले आहेत. ठीक आहे, त्यांचं एक ऍव्हरेज मी काढलेला आहे आणि या ऍव्हरेज नुसार मी तुम्हाला आता माहिती देतोय. बघा, पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती ड्रायव्हर पदासाठी भरती झाली होती आणि यामध्ये जवळपास 22 तारखेला जे काही कॅन्डिडेट होते ते होते 332 कॅन्डिडेट होते. म्हणजे 332 उमेदवारांनी ही चाचणी दिलेली आहे आणि यामध्ये 40 पेक्षा जास्त मार्क घेणारे उमेदवार जे होते ते जवळपास 84 उमेदवार होते. किती होते? 84 होते. आणि 47 वाले सुद्धा उमेदवार या ठिकाणी आहेत. तर 47 वाले सुद्धा उमेदवार आहेत. जवळपास 12 मुलं हे 47 मार्क घेणारे होते आणि याच्यामध्ये टॉपर मुलगा आहे जो 50 पैकी 50 मार्क घेतलेला आहे. सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, पावसाळा आहे, ग्राउंड आहे, तरी सुद्धा जे खरोखर मेहनत केलेली मुलं आहेत त्यांना टॉपचे मार्क भेटत आहेत आणि जवळपास 332 विद्यार्थ्यांमधून 50 पैकी 50 मार्क घेतलेले उमेदवार सुद्धा आहेत. मग आता हे जे काही उमेदवार आहेत ते पुरुष उमेदवार आहेत. ठीक आहे, पुरुष उमेदवार आहेत, त्यांची मार्कांची लिस्ट आलेली आहे. आणि याच्यामध्ये जवळपास जर आपण विचार केलं टोटल मध्ये तर हे जे मुलं आहेत हे जवळपास 97 असे मुलं आहेत ज्यांना 40 पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत. आता हे 84, हे 12 आणि हा 50 वाला 1. आणि याच्यासाठी जागा किती होत्या मित्रांनो, तर सर्वसाधारण पुरुष उमेदवारांच्या जागा टोटल 48 जागा आहेत. आणि या 48 जागामध्ये पहिल्याच 22 तारखेच्या डिटेलमध्ये जवळपास 97 पोरं हे 40 प्लस मार्कवाले आहेत. आता सॉरी, हे टोटल जागा 48 आहे पुणे ग्रामीणला आणि यापैकी पुरुषांची जागा फक्त 23 आहे. 48 पैकी पुरुषांची जागा ही 23 आहे आणि 97 मुलं टॉपर निघालेले आहेत. आता 23 मुलं आहेत तर लेखीसाठी किती मुलं क्वालिफाईड होणार आहे, तर बघा 230 मुलं लेखीसाठी क्वालिफाईड करायचं आहेत आणि पहिल्या डिटेलमध्ये आपल्याला 97 मुलं मिळालेले आहेत ज्यांना 40 पेक्षा जास्त मार्क आहेत. म्हणजे मित्रांनो, अजून बाकीच्या डिटेलची माहिती येणं वेट आहे, टाइम आहे. ज्यावेळेस सर्वांची डिटेल येईल त्यावेळेस एकंदरीत इन ॲव्हरेज मेरिट किती लागू शकते याबद्दल आपण नक्कीच चर्चा करणार आहोत. ठीक आहे, हे झालं तुमचं पुणे ग्रामीण बद्दल. तर आता मी तुम्हाला सांगितलं होतं छत्रपती संभाजीनगर, दुसरा आपण घेणार आहोत छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाईसाठी. आता पोलीस शिपाईसाठी महिला उमेदवार कोण, तर महिला उमेदवारांसाठी बघा जी काही 22 तारखेला डिटेल आली होती त्याची संपूर्ण माहिती आपण पाहत आहोत 22/6/2024. तर बघा या महिला उमेदवार आहेत छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस शिपाई भरतीसाठी आणि यांनी जवळपास 580 महिलांची या दिवशी टेस्ट झाली. काय झालं, ग्राउंड टेस्ट किती मुलींची झाली, 580 मुलींची टेस्ट झाली. आणि यामध्ये ग्रामीणच्या ज्या काही जागा आहेत महिलांसाठी त्या टोटल जागा 39 आहेत. किती जागा आहेत, 39. तर 39 गुणिले 10 म्हणजे एकाच 10 प्रमाणात त्यांना घ्यायचंय, म्हणजे 339 मुली काय करायचे त्यांना लेखीसाठी बसवायचे आहेत. ओके, त्यापैकी 580 मुलींनी टेस्ट दिली. या 580 पैकी बघा 35 पेक्षा जास्त मार्क घेणारे खूप मुली आहेत. जवळपास त्या 52 मुली आहेत 580 पैकी ज्यांनी 35 पेक्षा जास्त मार्क घेतलेले आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर 40 प्लस ज्या काय मुली आहेत, 40 प्लस मार्क घेणाऱ्या मुली आहेत त्या फक्त 21 मुली आहेत. आणि याच्यामध्ये टॉपर जे काय मुली आहेत ज्यांना 45 प्लस मार्क आहेत अशा मुली जवळपास 7 मुली आहेत. ओके, 7 मुली आहेत. म्हणजे जवळपास हे जे मुली आहेत टोटल मुलींची जी काही संख्या आहे ती जवळपास 80 मुली आहेत ज्यांना 35 पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत 580 पेक्षा. म्हणजेच मित्रांनो याच्यावरून एवढं आपल्याला कळेल की 80 मुली जरी असतील आणि मुली किती पाहिजेत लेखीसाठी, 390 पाहिजे, मेरिट कमी लागण्याची या ठिकाणी शक्यता आहे. परंतु बाकीचे डिटेल आल्यानंतरच आपल्याला कळणार. हे फक्त 22 तारखेची डिटेल आली आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला टॉपरचे जे काही मुली आहेत 40 प्लस मुली किती आहेत, 45 प्लस किती आहेत आणि 35 प्लस किती आहेत यांची एक ॲव्हरेज काढलेली आहे. जेव्हा सर्व मुलींचं ग्राउंड होऊन जाईल तेव्हा मी तुम्हाला सांगेल की एकंदरीत ग्राउंडची मेरिट सुद्धा किती लागेल त्याबद्दल पण माहिती देणार आहे. तुम्ही या सर्वांची डिटेल अगदी डिटेलमध्ये पाहू शकतात. त्याच्यासाठी आपला टेलिग्राम चॅनल आहे, त्या ठिकाणी सर्व PDF file तुम्हाला मिळून जाणार आहे. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, संपूर्ण डिटेल माहिती मिळून जाईल. बघा आता जे राहिलेल्या महिला आहेत तुम्ही टेन्शन अजिबात घ्यायचं नाहीये. पहिली गोष्ट आपण म्हणत होतो पावसात मुलांचं ग्राउंड कमी पडतंय, मार्क कमी मिळत आहेत. तर मित्रांनो जे खरोखर मेहनती मुलं आहेत, जे खरोखर पहिलेपासून प्रॅक्टिस करतायत, अगदी जीव तोडून प्रॅक्टिस करतायत, अशा मुली असेल किंवा मुलगा असेल त्यांना मार्क चांगले मिळत आहेत.
ठीक आहे, चांगले मार्क मिळतात. मग आता तुम्हाला काय करायचंय, आता रडत बसायचं नाहीये. पावसाळा आहे, भरती पुढे ढकलेल नाही. देवेंद्र फडणवीसनी सरळ सरळ सांगितलंय, काही पण झालं ही भरती प्रक्रिया कंप्लीट करायची आहे म्हणजे करायची आहे. भले ज्या दिवशी पाऊस जास्त असेल त्या दिवशी विद्यार्थ्यांना पुढची तारीख दिली जाईल, परंतु आता हे तर फायनल झालेलं आहे. तुम्ही काहीही करा, तुम्हाला ग्राउंड देणंच देणं आहे. मग ग्राउंड देणं आहे तर बेस्ट देण्याचा प्रयत्न करा, चांगले जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करा. पुढे बघूयात आपण काय असतं, काय होतं, काय नाही, मेरिट किती लागते, काय लागते. जवळपास शक्यतो मेरिट कमीच लागणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका त्याचा. फक्त आता तुम्ही प्रॅक्टिस करायला जोर द्या, व्यवस्थित नियोजन करा आणि पुढची तयारी करा. ज्या मुलींना 40+ मार्क आहेत अशा मुली लेखीसाठी तयारीला लागून जावा. तुम्ही काही जास्त लोड घेऊ नका. जे 40+ मुली आहेत ते 100% सिलेक्ट होतील लेखीसाठी. ओके, आता 35च्या पुढे ज्या मुली आहेत त्यांचा आपण विचार करूयात, ते नंतरचा भाग आहे. पण जे 40+ मुली आहेत त्यांनी लेखीसाठी तयारीला लागून जा, बाकी काही टेन्शन घेऊ नका. येणारा काळ तुमचा असेल. आणि जर तुम्हाला ऑनलाईन बॅच लावायची असेल, आपली कमीत कमी दिवसामध्ये फास्ट ट्रॅक बॅच चालू केली आहे मुलींसाठी किंवा मुलांसाठी, तर 100% तुम्ही बॅच जॉईन करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला रोज लाईव्ह लेक्चर पाहायला मिळणार आहे. पोलीस भरती संदर्भात जर जॉईन करायचं असेल तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. 9967566868 या नंबरवरती संपर्क करा आणि पोलीस भरतीची संपूर्ण बॅच ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने तुम्ही जॉईन करू शकता. ओके, बाकी तुम्हाला किती मार्क मिळाले ते कमेंट करून नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला एक ॲव्हरेज काढता येईल की किती मुलांना मार्क मिळत आहेत ते. बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.